तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे आहे आपल्या यवतमाळचं बस स्टँड आणि यवतमाळच्या बस स्टँडचं कुठपर्यंत काम चालू झालेलं आहे आणि कुठपर्यंत काम आलेलं आहे, किती वर्षात हे चालू होईल, यवतमाळच्या बस स्टँडमध्ये काय काय सुविधा राहील आणि सोबतच मित्र या व्हिडिओमध्ये मी यवतमाळचं बस स्टँडचं काम कंप्लीट झाल्यावर कसं राहील त्याचा एक व्हिडिओ म्हणजे ब्लूप्रिंटसुद्धा मला भेटलेला आहे. तो ब्लूप्रिंटचा व्हिडिओसुद्धा मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असेल आणि जर तुम्हाला यवतमाळच्या न्यूज अपडेट्स पाहायचे असेल तर मित्रो या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर मित्र या व्हिडिओमध्ये आपण पाहणार यवतमाळच्या बस स्टँडचं कंप्लीट काम कुठपर्यंत झालेलं आहे, कसं झालेलं आहे आणि कशा प्रकार राहणार आहे हे सर्व आपण पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, कारण 2019 पासून आज 2024 चालू आहे, म्हणजे तब्बल 6 वर्ष झाले, पण आतापर्यंत यवतमाळच्या बस स्टँडचं काम पूर्ण झालेलं नाही. आणखी किती वर्ष लागेल हे सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्याद्वारे एक अंदाजे वर्ष सांगून देईल. तर या व्हिडिओला पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे.
मित्रो, बसस्टँड म्हटलं तर सगळ्यात आधी आपल्याला आठवण येते संविधान चौकातलं जुनं बसस्टँड. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे आपल्या यवतमाळचं जुनं बसस्टँड आहे, ज्याला बघितल्याबरोबरच आपल्याला जुन्या आठवणी मात्र नक्कीच आठवेल. तर मित्र बघू शकता, हे जे बसस्टँड आहे खूप जास्त खराब झालं होतं आणि वाढती लोकसंख्या आणि वाढत्या पर्यटकामुळे मित्र काय होतं की बसेस कमी पडत होत्या. त्यामुळे MSRTC म्हणजे महाराष्ट्र स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनने यवतमाळचं जे बसस्टँड आहे याला रिनोव्हेशन आणि नवीन बनवण्याचं जे आहे निर्धारित केलं होतं. 2019 साली याचं काम सुरू झालं होतं, पण आता 2024 चालू आहे आणि अद्यापही त्याचं काम झालेलं नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कशा प्रकारे राहणार यवतमाळचं नवीन बसस्टँड. तर तुम्ही बघू शकता या प्रकारचे मित्र आहे आपल्या यवतमाळच्या बसस्टँडची इमारत. याचं काम जर इमारतीचं काम म्हटलं तर इमारतीचं काम 90% कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त जे बाकीचं 10 ते 20% काम जे उरलेलं आहे ते फक्त सुशोभीकरणाचं आणि ज्या गरजे उपयुक्त म्हणजे जे प्रवासी राहील त्यांना जे महत्त्वाचीच गोष्टी राहते बस त्यांचंच काम बाकी आहे. तुम्ही बघू शकता इथे जे पिलर्स वगैरे दिसतात तिथं मित्र जे आहे ना बसेस आपल्या उभ्या राहणार आहे. जर नवीन बसस्टँडची गोष्ट केली तर जुन्या बस स्टॉपच्या तुलनेमध्ये हे खूप जास्त ॲडव्हान्स राहणार आहे. तुम्ही हे बघू शकता खूप मोठं असं भव्य एंट्रन्स प्रवाशांसाठी राहणार आहे. प्रवासी डायरेक्ट या रोडनेच आतमध्ये म्हणजे बस स्टॉपच्या आतमध्ये जाऊ शकणार आणि आतमध्ये तिकीट काउंटरची वेगळा सुद्धासाठी एक वेगळा जे आहे ना रूम बनवलेला आहे. तर मित्र ज्या प्रवाशांजवळ गाड्या राहणार आहे तर त्यांच्या गाड्या बस स्टॉपच्या खाली एक अंडरग्राऊंड पार्किंग बनवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये त्यांच्या कार बाईक वगैरे ते पार्क करू शकतील आणि अंडरग्राऊंड पार्किंगमधूनच त्यांना वर यासाठी सुद्धा रोड आहे, तो सुद्धा मी तुम्हाला समोर दाखवतो. तर मित्र अंडरग्राऊंड पार्किंग जे आपल्या यवतमाळच्या नवीन बसस्टँडमध्ये राहणार आहे. तर मित्र तुम्हाला आठवत असेल संविधान चौकाच्या समोर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोरही एसट्या येत होत्या, तिकडून एक रोड आणि एक पलीकडच्या साईडनं असे दोन रोड जे आहे बसेससाठी राहणार आहे. इकडल्या साईडनं सुद्धा बसेस राहील आणि इकडल्या मागच्या साईडला सुद्धा जे आहे बसेसच्या पार्किंगच्या जागा ज्या करण्यात आलेल्या आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी थोडंसं समोर येऊन दाखवतो. बघा मित्र, इथे जे खाली जे टाईल्स जे गट्टू वगैरे लावलेले आहे इथे बघा, इथे कट करण्यात आलेलं आहे. बघा हे असे ब्लॉक असे बनवण्यात आलेलं आहे. यामध्ये एक एक बस अशी राहील अशा प्रकारे असे तिथे 6 ते 7 असे जे आहे ना एका लाईनमध्ये जे कट बनवण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप मोठं असं समोर जागासुद्धा आहे, स्पेससुद्धा आहे, जेणेकरून बस वगैरे आपल्याला टर्न घेता येईल. आता आपण बसस्टँडच्या आतमध्ये शिरूया. तर प्रवाशांना बसण्यासाठी जुन्या प्रकारच्याच खुर्च्या, पण जे सिमेंटच्या खुर्च्या आहे त्या बनवण्यात आलेल्या आहे. आणि इथे एक चौकशीसाठी एक रूमसुद्धा आहे आणि यामध्ये तुम्ही जाऊन आपली चौकशी वगैरे करू शकता की बस कधी वगैरे काय येणार आहे, ही चौकशी रूम राहील. तर मित्र, हे आहे ते अंडरग्राऊंडची पार्किंग, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकता. ते तुम्हाला समोरून दिसत असेल उजेड, त्या साईडनं तुम्ही गाडी आतमध्ये आणसाल, इथे पार्क करसाल आणि पार्किंगमधून तुम्हाला बाहेर निघण्यासाठी इथे सीड्या बनवलेल्या, कमीत कमी 20-25 सीड्या, छोट्या छोट्या सीड्या. जशा तुम्ही त्या सीड्या वर चढसाल तुम्ही डायरेक्ट जे आहे मित्र आपल्या बसस्टँडच्या आतमध्ये जे आहे शिरून जासाल. तर तुम्ही बघू शकता काही या प्रकारचं यवतमाळचं बसस्टँड आहे. खूप सारे लोक कमेंट करत होते की दादा यार यवतमाळच्या बसस्टँडचा सुद्धा व्हिडिओ आणा, तर खूप जास्त डिमांड होती आणि तो व्हिडिओ शेवटी मी तुमच्यासाठी आणलेला आहे. तर मित्र, आतमध्ये सुद्धा काम 90%पेक्षा जास्त झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पंखे वगैरे लावलेले आहे आणि खूप सुंदर असं यवतमाळचं जे आपलं बसस्टँड राहणार आहे, परंतु याला आणखी 2 ते 2.5 वर्ष लागू शकते. आणि त्या पिण्याच्या पाण्याची वगैरे सोय वगैरे इथे बघा, हे पिण्याचे पाणी वगैरे इथे राहणार आहे. आणि बाथरूम वगैरे मित्र मला या व्हिडिओमध्ये शूट करायला नाही भेटले, कारण इथे शूट करणं खूप जास्त अवघड आहे, कॉन्ट्रॅक्टर वगैरे खूप शिव्या देतो शूट करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता काही या प्रकारची खूप मोठी इमारत आहे आणि मागच्या वेळ म्हणजे जी जुनी इमारत होती त्याच्यापेक्षा तर मित्र ही खूप जास्त मोठी इमारत आहे. तुम्ही बघू शकता क्रेन वगैरेने जे मोठे अँगल वर तर लावणं चालू आहे, ते काही सुशोभीकरणाचे राहणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी आहे ना मित्र मी एक क्लिपसुद्धा ॲड केलेली आहे, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्या यवतमाळचं बसस्टँड राहील, काय काय सुविधा त्या बसस्टॉपमध्ये राहणार आहे, त्यानंतर बसेस कशा प्रकारच्या राहील आणि तुम्हाला माहीत आहे का आपल्या यवतमाळमध्ये इलेक्ट्रिक बसेससुद्धा राहणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगतो. तर मित्र बघू शकता या साईडला म्हणजे संविधान चौकाच्या साईडला तुम्हाला इकडे काही दुकानचे शटर वगैरे दिसत असेल आणि इकडे सुद्धा बसेस राहणार आहे आणि मागच्या साईडला तुम्हाला तर माहीत आहे एसट्यांचा कारखाना आहे. तर हे बघा इकडल्या साईडला जे तुम्हाला शटर दिसत आहे तिथे मित्र दुकान वगैरे राहणार आहे, म्हणजे ज्यांना काही प्रवाशांना जर काही खायचं वस्तू वगैरे जर घ्यायच्या असल्या तर त्यांना ते तिथून घेता येईल. त्यानंतर तुम्हाला इकडच्या साईडला आठवत असेल जेव्हा जुनं बसस्टॉप होतं तेव्हा इथं पाणपोई होती, म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय होती, परंतु आता पिण्याच्या पाण्याची सोय मित्र बसस्टँडच्या आतमध्ये झालेली आहे. इकडच्या साईडनं तुम्ही बघू शकता इकडल्या साईडला सुद्धा सेम स्ट्रक्चर आहे जसं फ्रंट साईडला आहे आणि इकडल्या साईडनं सुद्धा जे मित्र बस पार्किंग होणार आहे. आता मी तुम्हाला थोडंसं हे जे दिसत आहे हे मित्र वरच्या मजल्यावरचं आहे, म्हणजे वरच्या फ्लोअरवर जिथे सुशोभीकरणाचे जे वरचे अँगल वगैरे आहे त्याचं काम चालू होतं आणि मी त्याची सुद्धा डिटेल्स जे आहे क्लिप म्हणजे छोटीशी क्लिप घेतली ते ॲड केलेली आहे. आणि वरच मित्र 2 ते 3 रूमसुद्धा काढण्यात आलेल्या आहे आणि बहुतेक ते जे वरिष्ठ जे अधिकारी वगैरे राहतील तर त्यांच्यावाल्या रूम असतील. तर मित्र तुम्ही बघू शकता काही या प्रकारे जे आपल्या यवतमाळच्या बसस्टँडचं काम सुरू आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का आपल्या यवतमाळचं जे बसस्टँड आहे त्याला 339 इलेक्ट्रिक बससुद्धा मिळू शकते आणि काही नवीन बसेससुद्धा मिळू शकते आणि यावर आणखी कन्फर्मेशन नाही मिळालेली आहे, पण लवकरच हे होऊ शकतं. तर मित्र तुम्हाला मी सांगून देतो, हे बघा इकडे जे तुम्हाला एक छोटीशी एंट्रन्स दिसत असेल निळ्या ज्या टिनाच्या मधात, इकडून आपली अशी बस येईल सरळ आणि तिथून आतमध्ये शिरणार आहे, जे जुनं होतं सेम त्याच प्रकारे. परंतु मित्र तुम्हाला माहीत आहे इकडल्या साईडनं मात्र सुद्धा एक स्टँड होतं जिथे बसेस लागत होत्या, परंतु इथे मित्रो आता एक गार्डन असणार आहे. गार्डन कशासाठी, तर ज्या प्रवाशांची बस लेट आहे त्यांना मित्रो इथे आराम करण्यासाठी असं एक छोटंसं गार्डन बनवण्यात येणार आहे आणि बाजूलाच गणपतीचं मंदिरसुद्धा, जेणेकरून जे प्रवासी आहे गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आणि समोरच मंदिराच्या समोरच एक्झॅक्ट त्यांच्यासाठी गार्डनसुद्धा बनवणार आहे. तर मित्रो तुम्हाला आता हे दिसत असेल क्लिप, तर मित्रो काही या प्रकारचं बनणार आहे आपल्या यवतमाळचा बस स्टँड. तुम्ही बघू शकता खूप ॲडव्हान्स राहील आणि नवीन बस स्टँडसाठी 13 कोटी 64 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता काही ह्या प्रकारचं आपलं यवतमाळचं बस स्टॉप राहणार आहे. तुम्ही बघू शकता खूप अत्याधुनिक आणि खूप ॲडव्हान्स असा आपला यवतमाळचा बस स्टँड राहणार आहे आणि ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम याच प्रकारचं जे बस स्टँड राहील. तुम्ही बघू शकता आतमध्ये पार्किंगची सोय आहे, काही या प्रकारे खाली गाड्या पार्क राहतील आणि हे मेन एंट्रन्स आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पंखे वगैरे लागून आहे, प्रवाशांसाठी बसण्यासाठी चेअर्स, त्यानंतर तिकीट काउंटर आणि तुम्ही बघू शकता इथे न्यूजपेपर वगैरे सुद्धा अवेलेबल राहणार आहे मोफतमध्ये. त्यानंतर तुम्हाला मी इकडल्या साईडनं दाखवून देतो. हे बघा इथे तुम्हाला जे आहे ना तिकीट काउंटर जे मित्र अलग राहणार आहे, प्रवाशांना फिरण्यासाठी जागा, टॉयलेट्स, स्वच्छ टॉयलेट्स राहणार आहे आणि पिण्याची पाण्याची सुद्धा सोय इथे उत्तमरित्या केलेली आहे. वर तर मित्र वेटिंग हॉल आणि एक सिनेमागृहसुद्धा राहणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि काही या प्रकारचं मित्र आपल्या यवतमाळचं जे बसस्टँड राहणार आहे. तर मित्र हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. खूप सारे लोक आग्रह करत होते की दादा यवतमाळच्या बसस्टँडचा व्हिडिओ आणा. तर मित्र हा व्हिडिओ मी खूप घाई गडबडमध्ये बनवला, कारण आतमध्ये शूट करण्यास सक्त मनाई आहे, म्हणून मला माफ करा जर काही चुकलं असेल तर. पण हां, याच प्रकारे जर तुम्हाला अपडेट्स पाहिजे असेल यवतमाळच्या बसस्टँडची तर मात्र व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका, कारण यवतमाळचे सर्व अपडेट्स मी माझ्या या चॅनलवर कंटिन्यू टाकणार आहे. तर मित्र व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करणे मात्र विसरू नका.